पूरा बी जी एम आई फ्री फायर पे, क्या बोलते हैं, फ्री फायर के ऊपर है, फ्री फायर के नाम पे चल रहा है.
हाय हॅलो बोला मित्रांनो, झाले का जेवण?
उसका इंस्टाग्राम बनाया था फिर फिर तुम्हें सोचो कितना चूतिया होगा फ्री फायर.
जेवण झाले का?
अरे
हाय
काय?
म्हणलं थोडा वेळ यावा लाईव्ह.
अरे यार, मला आता काही बोलतोय.
हॅलो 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 करते की पुढचं बोला. आ फुलराणी फुलराणी राणी काय आहे फुलराणी? हाय हॅलो बोला, कुठून आहेत तुम्ही सांगा तरी. आ काय
बिचारा अशा मोठ्या बारक्या खाऊन गेला.
गेली पुन्हा आणखी एकदा.
त्याला टीममेट त्याला वाचलं.
आ
अरे जाऊ नको.
लय कमेंट पटापट यायला तू. हम्म आ
मला भेटले दोन. भाई ट्रस्टेड गन नाही रे माझ्याकडे, असं सीन आहे.
शांतच राहिली ना. अहो मी लाईव्ह कशाला आले होते माहिती आहे का? म्हणजे थांबा थांबा,
हा, या घरात आहे, या घरात आहे. मॉली टाक इथं.
कोण आहे कोण आहे म्हणजे कोणाबद्दल कशाबद्दल काय?
या घरात नेट टाक.
आ लय लांब लांबवर माझी लाईव्ह चालली इकडे. आ thank you, धन्यवाद बरं का. तुम्ही तुमच्या म्हणजे तालुका जिल्हा गाव सांगायला त्याबद्दल. हा दिसत नाही व. हां, डोकरं काम झाले, म्हातारं झाले. बरोबर आहे ना? हं, समजून घेत जा. ज्या दिवशी मूड असतो ना त्या दिवशी बरोबर म्हणजे कमेंटला रिप्लाय करते मी.
ए आई,
अहो काय बोल बोल बाळा.
तुला जेवायला काय आहे?
मला आता भुर्जी बनवायची अंड्याची, अंड्याची भुर्जी.
हा, बर बर, जेव मग.
काय र, काय झालं, तुझं पोट भरलं नाही? आ
काय नाही भरलं, असं विचारलं हे काय आहे तुला जेवायला?
हा बनवायचं आहे, थांब मग पुन्हा जेवत आपण अजून. बोला मित्रांनो. आ जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून. हां, आज जेवणच बनवलं नाही, भागवा भागवी केली. आ मग अहो राईस आणली होती पोरायनं खाल्ली, ते खायले तर. हां, तर विचारू लागलं तुला खायला का आहे, तर मग मला एक भाकर आहे सकाळची, आता दोन अंड्याची बुर्जी बनवून खायची. तर मला वाटलं आणखीन ते पोट भरलं नाही का काय पोराचं, म्हणून विचारलं. जेवायचं आहे, मी एकटीच राहिली जेवायची, आता सगळे जेवले तर. बोला. फोन लय दगाबाज झालाय आपला. हां, फोन बिघडलाय व जुना झालाय. चांगलं दिसता दिसता वाईट दिसतंय माणूस.
मोबाईल ऑफ कर
हां,
लवकर लवकर लवकर.
video nice video, thank you, धन्यवाद. मग या जेवण करायला. जेवा जेवा, जेवायचंच आता. आ अहो समोसा आणला होता ते ना, तर मग ते समोसा खाल्ला या. डायटिंग जास्त खायचं नाही, तसं काय नाही बरं का, खाते मी काही पण जे आवड आवडत आहे ना ते पण खाते. हं पण समोसा खाल्लाय, हाय आराम जरा, भूक लागली तर खायचं पुन्हा. हं मला काय प्रश्न पडला होता सांगू का? म्हणजे हे गाणे म्हणणारानं गाणे म्हणणारानं खूप छान छान गाणे म्हणतो, पाखरा आजार गेलं तुला धोका दिला, हे असले असले गाणे म्हणणारायला ना मला एक अपील करावं वाटायली या की अजून एक गाणं काढावा, त्याच्यावर मी व्हिडिओ पुन्हा काढावा, असं म्हणजे मला खूप त्या गाण्याचा ना खूप म्हणजे आवड निर्माण झाली, आवड निर्माण. तुम्हाला सांगू का मी गाणं कुठलं आहे ती? म्हणजे बघा,
तिथं त्याला मग.
काय सोनू बाबू नको ग करू आता तू, पुन्हा मग त्याच्यानंतर एक आहे बघा काहीतरी म्हणजे हम्म रानभुलं झाल्यालं पाखरू आलं ते त्याच्या घरट्यामध्ये, असं काहीतरी ह्या असं असं जोडून
अरे इथं कशाला
हे गाणं बनवायला पाहिजे राव. मला ना मला लई म्हणजे आवड निर्माण झाली आहे त्या गाण्यावर व्हिडिओ काढायची. <laughs> का झाले असून बघा.
हे देता का नाही?
सोनू बाबू आता तू नको ग करू, रानभुलं झाल्याला पाखरू पुन्हा आलंय त्याच्या घरट्यामध्ये, असं अहो सोयीनं म्हणायचं असतंय. आपण काय गायक आहेत का, उगाच जोडाजोडी करून म्हणायले मी. हा जाऊ द्या मग आता.
भाई काय बाउन्स होतो रे हातीवर जातो
पण मित्रांनो सांगा बरं त्या गाणे म्हणणारायला तुम्ही तरी. होय भाव आहे नो.
म्हणजे असा वर नाही जात, खाली खाली जातो.
गुड नाईट म्हणणार कोण आहे? हा गुड नाईट गुड नाईट. गाणं आलं का ऐकू माझं? हा सोनू बाबू पिल्लू बाबू नको ग आता तू करू, रानभुलं झाल्याला पाखरू आता गेलंय ते वापस त्याच्या घरट्यामध्ये. बाई पागल झाली या. गाव कोणतं, गाव कोणतं तुझे? अरे तुझे काय म्हणतोस बाबा, कोण आहेस तू? आ हम्म शिस्तीमध्ये बोलला असतास, विचारला असतास तर सांगितलं असतं. माझं गाव लय डेंजर आहे.
तो बघ
तुम्ही खूप सुंदर आहे. Okay thank you.
अरे माय हो ना,
मग माझे व्हिडिओ लाईक करीचा की.
तो बघ तिकडे गेला.
हा नुसतं म्हणणं काय होतंय. सुंदर माणसांचा असा अपमान ह्या सोशल मीडियाच्या मायची. हा सोशल मीडियावर सुंदर माणसांना म्हणजे महत्त्व नाही. हा
बरं भाई तू असं काय नेतोय? तू मुद्दामून नेतोय काय असं?
कळलं का? खूप छान दिसता. ओके thank you.
आपण तो मुद्दामून असं नेतोय का? हे हत्ती हत्ती असून मारायचे असं करायचंय का आपल्याला?
हा मित्रांनो झाले जेवण तुमचे? चला आता मी बी थोडंसं खाते. हां आपल्याला काही नाही.
थांब ना, इथं नाही पण बघू तरी दे.
कुठे असतात आपण राहायला मॅडम?
चल इकडे.
ओ thank you बरं का, खूप छान बोललात तुम्ही, त्याबद्दल thank you. मी मुंबईला असते. असं काहीतरी आपल्या घरातली म्हणजे परिवारातली एखादी महिला असल्यासारखं इज्जतीनं बोलायचं, बरोबर ना?
तो नॉक
त्याला मी ह्या सोशल मीडियावर आले तसं नुसतं काय काय बोलतेत लोक, ताळाला मेळ लावू देत नाही ही बाई तरी सुद्धा, म्हणजे असं काहीतरी बोलून जातात.
आणि एक पण नॉक. कसं करायचं? जातो राईट कशाला येतो?
सोनू बाबू पिल्लू, त्या गाणे काढणाराला अपील करा सगळे मिळून, मला हे गाण्यावर व्हिडिओ काढायचा आहे.
इथं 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 मेले का बाकी नाही.
सोनू बाबू पिल्लू, आता तू नको ग म्हणत बसू, रानभुलं झालेलं पाखरू
बस आता
काय झालं?
पुन्हा ते आलंय त्याच्या घरट्यामध्ये. अहो लय सोळीनं माझ्या दिमागात होतं पण आता इसरून गेली मी.
अरे भाई, मी प्रोटीन करायला बोलतो, नंतर तुला सांगतो सांगतो.
अशीच आहे, मीच आहे रानभुली. कधी काय बोलन आणि कधी काय म्हणीन अंदाज नाही. हा हा तुमचे व्हिडिओ बघतो. ओके, thank you. बघत जा आणि लाईक पण देत जा. आ बोला. कमेंटला रिप्लाय बरोबर करते ना, थांबून थांबून का होईना पण. हा मला पण काहीतरी बोलायचं असतं काय. बरं, मी विचारायच्या आधीच तुम्ही सर्वजण म्हणलात तुम्ही खूप छान आहेत, तुम्ही खूप खूप छान दिसता, तर प्रश्नच येत नाही मी कशी दिसते.
मारू दे आधी.
डोकरी म्हातारी. सोनू बाबू पिल्लू नको टू मला छळू. हा नको तुम्हाला छळू, काहीतरी जोडा आणि ते गाणं म्हणणाऱ्याला ना अप्लाय करा.
डायरेक्ट
एवढं गाणं त्या म्युझिकवर काढ बाबा, आमच्या फुलराणीला त्यावर व्हिडिओ बनवायचा आहे, कळलं का?
हा हा करतो
अजून एक कमेंट गेली बघा. हं बाबूची कमेंट गेली.
इकडे इकडे. नाही नाही.
बोला, बस झाला हशी मजाक आता. हं चला मग आता गुड नाईट, गुड नाईट मित्रांनो.
त्या माणसाची नाही म्हणून सगळ्याला गोळे मारतात सगळे.
हा
कारण की आठ तीन आहे तर तीन असेच ठेवता.
नाही हो फारसं गोड काय नाही हो, फारसं गोड गाणं.
अबे हो.
अहो गाणं लय छान आहे माहिती आहे का? हां लय मस्त, म्हणजे म्हणजे ट्रेडिंगमध्ये येणार आहे ते गाणं, पण काढायला पाहिजे राव.
पाचच मिनिटं पाच पाच बरोबर सगळ्याला गोळी पडली माझ्या.
हां बाबू पिल्लू मस्त आहे. बघा, हाय मस्त आहे म्हणून बोलतात ना, मस्त आहे, छान आहे ना. आ आता समजा एखाद्या बाईचा नवरा गेला मज्जा मारायला, मारली मारली पुन्हा आणि तिथंच आला, तर त्या नवऱ्याला माणूस सोडून देऊ शकत नाही ना. तर मग गाणं म्हणायला काय हरकत आहे? किंवा पहिलं प्रेम, पहिलं प्रेम समजा जरी दुसऱ्या कुणासोबत तरी लेकरं काढीत असलं तरी पण पुन्हा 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 हिंडून फिरून ते पहिल्या त्या प्रेमापशीच जागृत होत असलं, त्यावर हे गाणं खूप सूट होणार आहे.
तुला फोन
हा
नाही.
आ तुम्ही खूप छान आणि गोड आहेत. आहेतच का? वाचलं नाही ते पुढचं. बरं, thank you. हां, मी अशीच आहे आणि माझा स्वभाव पण मला समजून घेतलं तर ते नारळाच्या आतमध्ये जे मऊ मऊ मलाई असते ना, तशी मी आहे. दिसायला ओरून एकदम कडक आणि आतून मलाई. ओके, मज्जा घेताय तुम्ही. <laughs> मी मज्जा नाही घेत, आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असते स्वतः आणि तुम्हाला सुद्धा आनंद देण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे सगळं करताना जर एखादा
उसको बोला मुझसे बेबी म्हणून चुका.
लुडबुड करायला आला की मग त्याची वाटसुद्धा लावत असते, ते कडकपणा दाखवत असते, नारळाच्या वरचा कडकपणा, पण आतून खरंच मलाई आहे मलाई.
काय बघतो म्हणतो?
<laughs> अ? तुम्ही खूप सुंदर आहेत. हो आहेत, हो मी सुंदरच आहे ना, पण आता काय फायदा आहे सुंदर असून? झालं जवान पण गेलं, आता म्हातारपण आलं. हां, आणि तुम्हाला एक सांगू का, सुंदर होणं धोकादायक असतं हो, स्वतःला धोकादायक असतं, पश्चाताप होतो मला, कळलं का? घरचाही समजून घेत नाही, बाहेरचाही समजून घेत नाही. <laughs> आ हो, अशी परिस्थिती असते सुंदर माणसांची. त्याचं मन कधी कोणी ओळखू शकत नाही. त्याला काय पाहिजे नक्की?
वर आहे बघ, येऊन चालले ना काय मग.
नुसते घरातून बी असं नको करू, तसं नको करू, हे नको घालू, ते नको घालू, म्हणजे बाहेरच्यांसाठी संरक्षण द्यायला बघतात घरातले. मला नाही बरं का, मी बिंदास आहे, दिलकी राणी. एक सांगते मी तुम्हाला, असे काही दिवस माझ्या आयुष्यात सुद्धा होते जेव्हा मी तरुण होते ना, तेव्हा अलाउड नव्हतं मला कुठलंच काहीच स्वतःचं वागायला. आता काय नाही, बिंदास म्हटलं ना, दिलकी राणी. आता जा म्हणतंय नवरा, जा निघ निघ, आता कुठं जायचं, आता कोण जवळ करणार, म्हणून म्हणतंय. हा, तितक्या पुरतं तितकं व. बरं, तुमच्या कमेंट खूप गेल्या. तुम्ही सुंदर छान बोलता असंच का
एक मॅनूस नाही झालं.
तुम्ही म्हणताय तेव्हा खरंच असेल बरं का.
रिवाज दिलं जरा माहिती होती.
Thank you, धन्यवाद तुमचे.
तर नॉक लागला पण बोलत आहे.
आणि आता आपण लाईव्ह संपूया इथंच, काय
ए, तू नॉक नाही केलं?
आपली लाईव्ह थांबूया इथं.
मग मला पण नाही मारलं.
आता अकरा वाजले, अजून व्हिडिओ मी आता काढलेत बघा दोन चार, ते व्हिडिओ मला डाउनलोड करायचे असते तर, आणि काढू काढू ठेवते पण ते टाकणं होत नाही तर.
बघा ह्याला साधा मारून
हां, टाकायचं ना कधीतरी पुन्हा, ज्या दिवशी आपला वेळ नाही भेटत ना व्हिडिओ काढायला त्या दिवशी ते यूज करायचे.
भाई, मी याला आका काय नंतर बाई केली ना भाई तुम्ही.
हां, सध्याच्याला ना मी यूट्यूबला वेळ देते, यूट्यूबला, इकडे नाही.
जायचं का
उगा इकडे संध्याकाळच्या टायमाला नवऱ्या पुढं डंगची खोकची डंगची खोकची करते जराशी, झालं तितकंच बस.
सेंटरला? आहे भाई, सगळे नॉक पडले.
चला बाय, गुड नाईट मित्रांनो, गुड नाईट.
भाई आमच्या.